हाय फ्रेंड्स, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करण्याची पद्धत अनेक वर्षापासून प्रचलित आहे. नेहमी मोठं काहीतरी विकत घ्यावं असं काही नाही, तुम्ही छोट्यात छोटी वस्तूसुद्धा घेऊन अक्षय तृतीया सेलिब्रेट करू शकता. रोजच्या वापरातील तुम्ही कानातलेसुद्धा अक्षय तृतीयाच्या निमित्ताने घेऊ शकता. यासाठी गोल्डचे लेटेस्ट इयरिंग्सचे कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. कानातल्यामध्ये पानाच्या आकाराचे कानातलेसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. ते कानातले तुम्हाला खूपच सुंदर दिसतात. गोल्डबरोबर स्टोन लावलेले डिझाईनसुद्धा कानातल्यामध्ये शोभून दिसतात. रिंग आणि खाली लटकन असलेले कानातले उठून दिसतील तुम्हाला आणि त्यात तुमचा लुक खूपच खुलून दिसेल. तुम्हाला गोल्डचे कानातले 2 ते 3 ग्राममध्ये सहज बनवून घेता येतील. या कानातल्यामध्ये बरीच काही व्हरायटीसुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहे. वरून नाजूक आणि खाली छोटेसे लटकन असलेले कानातले घातल्याने तुमचे कान अधिकच खुलून दिसेल. डेली वेअरसाठी असे कानातले एक उत्तम पर्याय आहे. हे कानातले घातल्याने लुक एकदम खुलून दिसेल. साडी, ड्रेस व ऑफिस वेअरसाठी हे कानातले उत्तम पर्याय आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.